सोलापूर. दोन डब्यांपासून केली सुरुवात, आज एकशे साठ डबे. सोलापुरातील डबेवाल्याची कहाणी. धावपळीच्या जीवनशैलीमुळे अनेकांना वेळेवर घरगुती जेवण मिळत नाही. हीच गरज ओळखून एकोणीसशे चौऱ्याण्णव सालापासून लक्ष्मण घोडसे हे अनोखा व्यवसाय करत आहे. घरात तयार झालेले डबे पुरवण्याचं काम ते करत आहे. सिंधी समाजातील एका व्यावसायिकापासून दोन डब्यांची सुरुवात केली होती, तर आज एकशे साठ डबे देण्याचं काम लक्ष्मण गोडसे करत आहेत. तर घरात तयार झालेले डबे पुरवण्याच्या व्यवसायातून ते महिन्याला चाळीस हजार रुपयेपर्यंत कमाई करत आहेत.
माझं नाव आहे लक्ष्मण चांगदेव गोडसे, राहणार तळे हिप्परगा, उत्तर सोलापूर. मी ज्या टायमाला डब्याचं काम चालू केलं तेव्हा एकोणीसशे चौऱ्याण्णव चालू केलेलं आहे. त्या टायमाला माझ्याशी एक दोनच डबे होते. आज मी एक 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 दोन दोन करत माझे पैसे आज दीडशे डबे झालेले आहेत. तरी बी मला मी माझा मुलगा हे दोन दीडशे डबे देत आहो. आता मला तीनशे रुपये पगार आहे डब्याची. त्या टायमाला जेव्हा चौऱ्याण्णव मी काम केलं त्या टायमाला मला महिन्याला तीस रुपये पगार होता एक डब्याला पोच करायला. आणि माझे मुलाचे मुलीचे लग्न सगळ्या कामावर झाले आणि सगळे इथले समाज जे आहे ते सगळं आपल्याला प्रेमाने हे करतात. आणि त्यात काय म्हणजे कोण अडचणीला पैसे बिशे सगळे देतात. मी सोलापुरात बघा रामलाल चौक, दत्त चौक, परत नईपेठ आणि नंतर पुन्हा नाका, बाळवेस, कुंभारवेस, पंजानी मार्केट इत्यादी यार्ड, मार्केट यार्ड इत्यादी डबे मी पोच करतो. टाइम महिन्याला मला मला या डब्याची पगार मला आणि आमच्या मुलाला म्हणून चाळीस हजार मिळतात महिन्यात. एका म्हणजे एका माणसाला वीस हजार प्रति पगार. जे शिकले तर शिकले तर आपल्यासारख्या नोकरी मिळण्याची बी गरज आहे. गरज म्हणजे मिळतच नाही ना नोकरी. त्यामुळे आम्ही आमच्या मुलाला मुलाचं शिक्षण झाले माझ्या पंधरावी, त्यामुळे नोकरीचं काय अपेक्षाच नव्हती ना. मग तरी मला मी तुमच्या काम करू शकतो. मग ते आमचा मुलगा तर अर्धा वर झाला. मी परत सायकल सतरा वर सायकल मारली. सायकलवर परत एम टी घेतली. एम टी वर मग आत्ताही एच बस गाडी घेतली दोन हजार तेरा मध्ये.